संभाजीनगरचे पालकमंत्री तथा राज्याचे सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांच्यावर औद्योगिक वसाहतीमधील जमिनीच्या विषयावरून आरोप करताना विशिष्ट एका समाजाविषयी हरिजन असे वादग्रस्त वक्तव्य केल्याने माजी खासदार इम्तियाज जलील यांच्यावर नाशिकच्या गंगापूर पोलीस ठाण्यात ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्याची मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. सातपूर शहरातील सामाजिक कार्यकर्ते आकाश पवार यांनी काल सोमवार 16 जून रोजी सायंकाळी सातपूर श्रमिक नगर येथील काही समाज बांधवांसह गंगापूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत यांना निवेदन देऊन संभाजी महाराज नगर येथील औद्योगिक क्षेत्रातील जमीन प्रकरणात पालकमंत्री संजय शिरसाट यांच्यावर आरोप करताना इम्तियाज जलील यांनी समाजाविषयी वादग्रस्त वक्तव्य केल्याचा आरोप करीत समाजाविषयी अपशब्द बोलून सामाजिक भावना दुखावल्याबद्दल इम्तियाज जलील यांच्यावर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करून कारवाई करावी अशी मागणी आकाश पवार यांच्यासह समाज बांधवांनी या निवेदनातून केली आहे.
माजी खासदार इम्तियाज जलील यांनी जे हरिजन शब्दाचं वक्तव्य संजय शिरसाट यांना वापरण्यात आलं, त्या अनुषंगाने नाशिक जिल्ह्याच्या वतीने, सर्व समाज बांधवाच्या वतीने आम्ही त्यांचा जाहीर निषेध करतो आणि या ठिकाणी गंगापूर पोलीस स्टेशन या ठिकाणी निवेदन देऊन त्यांचा कडेकोरपणाने जाहीर निषेध करतो. पण आमच्या या निवेदनावर जर इम्तियाज जलील साहेबांवर जर कारवाई केली नाही तर आम्ही रस्ता रोको आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. समाजाच्या सर्व पोटतिडकीने आम्ही एकदम भावना दुखावल्या. आम्हाला ते शब्द व्यक्त करता येत नाही, आम्हाला घाणेरडे शब्द वापरता येत नाही आहे इम्तियाज जलील साहेबांच्या विषयी, कारण की आम्हाला बौद्ध पद्धतीने शिकवण्यात आलेलं आहे का सर्वांचा सन्मान, मान सन्मान ठेवण्यात यावा. नाही तर आमच्याकडे खूप काही घाणेरडे शब्द वापरण्यासारखे आहेत. त्यांनी आमच्या भावना दुखावल्यात. नाशिकच्या वतीने आम्ही सर्व समाजकंटक रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही, एवढं बोलतो आणि इथेच थांबतो. जय भीम.
औरंगाबाद संभाजीनगर येथे माजी खासदार इम्तियाज जलील यांनी ज्या काही दलित समाजाच्या ज्या काही जागा होत्या त्याबद्दल त्यांनी दलितांविरुद्धबद्दल काही अपशब्द वापरल्याने काही आमच्या बौद्ध समाजामध्ये तीव्र नाराजी व्यक्त करण्यात आलेली आहे. सर्व समाजाच्या वतीने मी इम्तियाज जलील यांचा आणि सर्व आंबेडकर अनुयायी यांनी ठरवले की यांचा जाहीर निषेध झाला पाहिजे. याचे पडसाद नाशिक जिल्ह्यात नव्हे, पुरा महाराष्ट्रात उमटतील. यांनी जे बौद्ध समाजाविषयी जे हरिजन हा शब्द वापरला आहे, याचा आम्ही जाहीर निषेध करतो. या ठिकाणी आम्ही गंगापूर पोलीस स्टेशन या ठिकाणी आम्ही कायदेशीर निवेदन देण्यात आलेलं आहे. जोगेंद्र सिंग राजपूत या साहेबांना आम्ही हीच विनंती केली आहे की प्रशासनाने याच्यावर कठोरात कठोर कारवाई केली पाहिजे. इम्तियाज जलील यांच्यावर संभाजीमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे, तरी पण आम्ही नाशिकमध्ये या ठिकाणी गंगापूर पोलीस स्टेशन या ठिकाणी आम्ही त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे याची आम्ही विनंती केली आहे. जय भीम, जय महाराष्ट्र.
खासदार इम्तियाज जलील त्यांनी ते चुकीचं वक्तव्य केलं आणि त्याच्यामुळे आमच्या सगळ्या समाजातल्या नागरिकांचे व आमच्या अनुयायांचे मन दुखवले. तर असे वक्तव्य पुन्हा कोणता नेता करू नये आणि अशा नेत्यावर अशी कडक कारवाई करण्यात यावी ही आम्ही गंगापूर पोलीस स्टेशन इथे साहेबांना विनंती केली आणि त्यांच्यावर इकडे पण नाशिकमध्ये ॲट्रॉसिटीसारखा गुन्हा दाखल करण्यात यावा. तर याच्या अशी अद्दल घडली तर बाकी कोणती नेते अशी पुन्हा म्हणजे पुन्हा कोणती नेते अशी बोलायची हिंमत करणार नाही. त्यांच्यावर कडक कडक कारवाई करण्यात यावी हीच आम्ही सरकारकडनं व गंगापूर पोलीस स्टेशनचे PI Rajput साहेब यांच्याकडे मागणी करतो. आणि याचा कधी त्यांच्यावर कारवाई केली नाही तर आम्ही कलेक्टर ऑफिसला उपोषणाला आणि आंदोलनाला बसणार आहे. पूर्ण आमच्या अनुयायी, आम्ही सगळे बुद्ध समाजाचे अनुयायी व सगळ्यांचे आणि सगळ्या पक्षीय, आम्ही सगळ्या पक्षीयांसंग पण बोलणार आहे. सगळ्या पक्षीय पण आम्ही इम्तियाज जलील यांच्या विरोधामध्ये आंदोलनाला बसणार आहे.
गंगापूर पोलिसांना देण्यात आलेल्या या निवेदनावर राहुल भुजबळ, राजू पोतीस, देवेंद्र चव्हाण, विकी जाधव, सागर खाडे, सोनू काळे, अनिल पवार, शरदचंद्र नामपूरकर, अनिकेत पगारे, दुर्गेश चौधरी, कुणाल साळवे, नितीन अमृतकर, मोनू पगारे, युवराज मनोरे आदींच्या सह्या आहेत.